त्यांनी आधार लिंक केलं नाही किंवा मोबाईल लिंक केलं नाही आहे, असे कॅन्सल झालेले आहे, असे बरेचसे आधार कॅन्सल झाले. आता मतदान ओळखपत्र गावी असल्यामुळे इथं काढू शकत नाही. म्हणजे लोक काय सांगतात आता आमचं इथं नाहीच आहे, म्हणजे बोलण्यात म्हणजे टेक्निकल बोलतात.
म्हणजे कसं गावावरून ती लोक इथे कामासाठी आलेले आहेत, म्हणजे घर काम करण्यासाठी.
कळालं भटके विमुक्त.
हां, असा हा विषय आहे. हे वोटिंग कार्ड झालं, आधार कार्डचं असे 15 ते 20% आपल्याला भेटेल.
मला असं वाटतं की असा अनुभव आहे की परत नव्याने सुरुवात केली पाहिजे इतर कामाची.
हां.
आपण जर प्रयत्न केला तर सर्वांनी टीम म्हणून जर काम केलं भटके विमुक्त.
मग एक काम करतो, तुम्हाला ज्या दिवशी वेळ आहे तुम्ही या, मला सांगा. तुम्ही मी प्रमुख जे आमचे जे जे पदाधिकारी आहेत मुंबईमध्ये काम करणारे, आता आता मी मुंबई कमिटीमध्ये आहे, मी करतो जिल्हा कमिटीमध्ये आहे. असे जिल्हा आणि मुंबई कमिटी एकत्र मी फक्त प्रमुखांना बोलवतो, की तुम्ही या, आपण त्या त्या पद्धतीने काम.
सर, काय होतं माहिती आहे का, बैठका होतात पण काम मुळात होतच नाही.
नाही नाही, तुम्हाला त्याच दिवशी एक तुम्हाला सांगतो ना मी, त्या दिवशी फक्त तुम्ही आलात ना, 10 ते 15 मिनिट आपण एकत्र बसू, तिथून तुम्हाला डायरेक्ट वस्तीमध्ये घेऊन जातो ना.
म्हणून म्हणून मी नाही तुम्हाला वस्तीचं का बोललो माहिती आहे का? हां.